Hello, hello. Hello. Hello, hi. Maya Durga. नमस्ते, नमस्ते. हाय, हाय वैभव दादा. कशा आहात? हाय. भडंग लेलो भडंग. आठवण आहे का भडंगची? मला वाटलं आठवण नाही वाटतं भडंगची. कशा आहात दादा? जेवण वगैरे झालं का? खूप दिवसांनी.
माया ताई, मी किती दिवस झाले लाईव्हची वाट बघतोय, आत्ता लाईव्ह दिसली ताई मला. नाही दादा, मी चालू केली की लाईव्ह घ्यायला. आता मी 8 दिवस जरा घेतली नव्हती, पण मी लाईव्ह चालू केली, कारण का माझा वॉच पूर्ण कमी झाला दादा. चॅनल मोनो आहे, पण वॉच कंप्लीट नाही, त्यामुळं पेमेंट पण नाही निघलं आणि व्हिडिओ पण नाही टाकले. 1.5 वर्ष झालं बंद केलं ना मी चॅनल. नोटिफिकेशन दिसत नव्हतं दादा. अनफॉलो करा आणि वापस फॉलो करा आणि बेल आयकन दाबा. जेवण झालं का माहित नाही. डाळ भात बनवते, आत्ताच कुकर लावायला लागलाय बघा. करण विंद, नमस्ते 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 दादा, नमस्ते. बोला सर्वांनी. आता वैभव दादा परत व्हिडिओ टाकायचे, परत वॉच भरून काढायचा. आता काय करणार, एवढे सबस्क्रायबर आहे पण काय उपयोग नाही झाला हो आपला. पूर्ण 1.5 वर्ष चॅनल बंद ठेवलं. नोटी येत जाईल ना दादा तुम्हाला. ते सबस्क्रायबर केले ना तुम्ही, अनसबस्क्रायबर करा आणि वापस करा सबस्क्रायबर. हॅलो, बोला सर्वांनी. कसे आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का? वैभव दादा, जेवण झालं तुमचं? रुक्मिणी ग, कसे मी सांगू तुला.
कपड्यात बसली. हॅलो हॅलो सर्वांनी, हॅलो बोला सर्वांनी, प्लीज लाईक आणि कमेंट करा बरं. हॅलो हॅलो सर्वांना, हॅलो. हॅलो हॅलो सर्वांना. येईन मला ऐकू बायको. हॅलो हॅलो सर्वांना, हॅलो हॅलो म्हणून जीव गेला तरी काय माणूस लाईक कमेंट करायला बघ ना. साडी चोळी.
हॅलो हॅलो, हाय वैभव दादा, बोला. आता बंदच करणार होते. कसे आहात सांगा. बंद करणार होते आता. लाईक केलं, thank you. Thank you रे बाबा, thank you. कसे आहात? जेवण वगैरे झालं का?
आता आलोय मी, राहू दे चालू 12 वाजेपर्यंत. हा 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 हा. मी मजेत आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मजेतच आहे. बोला, काय म्हणताय? जेवण वगैरे झालं का? काहीतरी खाताय वाटतं करून. खायचं काम चाललंय, समजलं का? कुरुम कुरुम आवाज येतोय ना? आत्ता झाले जेवण माझे. अच्छा, माझे अजून बाकी आहे. डाळ भाताचा कुकर लावलाय. चालू केलात वाटतं खायला प्लॅस्टिक काय चालू केलात वाटतं खायला पब्लिक अजून येईल मग आवाज ऐकायला करून येऊ दे दादा, काय टेन्शन नाही. आणि माझी सवय आहे, माहिती आहे तुम्हाला. तुम्ही मला म्हणणार नाही येणार नाही म्हणून लाईव्हला, म्हणला का नाही येणार नाही म्हणून? कसं मायाताईची लाईव्ह असली की येणार. वैभव दादा येणार नाही असं होणार नाही, येणार. राणादा खाणार शिव्या. इंस्टाला व्हिडिओ टाकला की तिकडे कमेंट करतोय लाईव्ह कधी घेणार म्हणून. आणि आता आहे का बघितलं, 15 मिनिटं झाली लाईव्ह. साक्षी म्हणते घे ग लाईव्ह, का घेत नाही ग, घे ग, आम्ही येतोय ना ग, घे ग.
येणार नाही ते बोलतो मी तसंच, पण येतोय ना गप गुमान तुम्ही बघा. आ करा दादा. दादा आ करा, एक कुरकुरा टाकते इकडनं. काय जेवण केलात? कोणा कोणाची जेवण असतील, काम असतील, येतील हळूहळू. चालू ठेवा फक्त लाईव्ह. अच्छा. अच्छा जी. असं आहे का? मला माहीतच नव्हतं. केलं बघा. तर का घ्या, टाकला बघा, खावा. एकच बास. हम्म, हम्म, हम्म. हम्म. लाल मटाची भाजी, भाकरी, भात. वाव, मस्त वैभव दादा. लाल माठ म्हणजे पोकळा, आपल्या कोल्हापूरच्या भाषेत पोकळा.
कुकर नॉनस्टिकचा आणलाय आणि एवढा खराब लागलाय ना कुकर, लय बेकार लागलाय. शिटा झाल्यापेक्षा डाळीचं सगळं पाणीच बाहेर. एका कुरकुऱ्यानं काय होतंय? बरं मी काय खोकला बाळ आहे का? आहे वय. रडल्यावर एक चॉकलेट द्यायचं. <laughs> आली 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 साक्षी आली, साक्षी आली, साक्षी आली आली. मी म्हणलं आता येतच नाही साक्षी. केवढा टॉकचा आहे, केवढा टॉक आणून ठेवलाय कुरुम कुरुमचा. संपला असेल तरी टीव्हीचा आवाज करताय मुद्दा नाही आहे दादा हातात. साक्षीताई फोड त्या कुकर. नको ग, दुकानदाराच्या डोक्यात कुकर फोडाय. होय हो दादा नमस्कार. जेवण झालं का साक्षी? कुकर कुठून घेतला? वसाड पडले ते दुकानदार. एकदा दिलेला माल परत घेत नाही म्हणून पहिलेच लिहून ठेवतात. ती पण लोक लय हुशार झाल्यात. नाही अजून जेवायचं आहे तुझी. नाही मी पण ते सांगते काय, डाळ भाताचा कुकर लावलाय, शिट्या होता सगळं डाळीचं पाणीच बाहेर म्हणून. वैभव दादा जेवण झालं का? तुम्ही घे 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 म्हणला का म्हणून लाईव्ह म्हणलं घेऊया. साक्षी ताई आत्ताच झाले माझे जेवण. आताचे कुकर चांगले लागत नाही ते. हा ना, लय बेकार ग. दांडा लगेच तुटून पडन, रिंगीच खराब होईल, शिट्याच होणार नाहीत, सगळं डुप्लिकेट आहे.
व्यवस्थित बघून लाव कुकर. हो ना, लावलाय लावलाय. डाळ भात शिजेपर्यंत खाताय नव कॅमेरा बंद करून कुरुम कुरुम. आईचा कुकर. आमचे मन नाही जाणार. दाखवा कोणते कुरकुरे आहेत ते. डुप्लिकेट आल्यात सगळ्या. न न न न न न न न ना बेटा न. मन जायसाठी नाही, पण कॅमेरा बंदच करून खाल्लेलं बरं आहे. माझं वय काय, खातोय काय मी? बाई झाली वाटत. माणसासारखं आहे ग दोड लवड्यात ते. आला तोवर फोन. थांबा.